गाडीचा टाइम होऊन गेला, रिक्षा करूनच जावं लागेल आता रेल्वे स्टेशनला. ए शांता, हे बाई चावी.
हं.
आता आहे ना मी सहा महिने चाललो थायलंडला.
हं. हं.
तिथं आहे ना तेल कंपनी आहे आपल्यावाल्या.
ते माहिती आहे, बोला पुढचं.
आणि मी जर गेलो नाही ना तर ते तेल आहे ना लोक चोरून नेतील, नाही तर बी काही बी होऊ शकतं.
हा लोक चोरून नेते. हा
आता सहा महिने झाले मी तुझ्याजवळ होतो, पण आता धंदा बी पाहिला पाहिजे ना.
बरोबर बरोबर.
मी काय म्हणतो, ते खाऊगुडारेपणा जरा बंद कर जरासं.
बरं.
आबर गबर खात जाऊ नको.
हा
भाजी भाकर करून खायची मस्तपैकी.
बर.
या आबर गबरमध्ये आहे ना विष राहतात, विष, कळलं का?
बर.
डाळ भात करून खायची मस्तपैकी.
हा
फोन करायचा मला सकाळ संध्याकाळ, मध्यंतरी फोन करत जाऊ नको.
बर.
एक तर सकाळी करायचा नऊच्या आत आणि तर मग रात्री नऊच्या नंतर. मध्ये डिस्टर्ब करत जाऊ नको.
चालेल. बर.
मी नेहमी बिजी असतो.
हा या मग.
हां, आणि लईच जर आठवण आली तर मग व्हिडिओ कॉल करत जाय.
बर बर.
व्हिडिओ कॉलनी मग तू मला उभ्या उभ दिसत जाशील.
बर बर.
हां, येऊ मग.
हा येऊ म्हणजे काय, गळाशी माल भेटून नाही जाणार का तुम्ही?
म्हणजे ज- मग आता म्हणजे अरे आता इथं लोक पाहतील ना.
माल भेटून जा, माल भेटून जा ना तुम्ही. लोकांचं काय घेऊन काढला का मी?
बर, हा हा हा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, येऊ का मग?
नवरा माझा. मग हा चालेल,
हा ठीक आहे,
काळजी घ्याल.
नक्की नक्की. तू स्वतःची काळजी घे.
नाही नाही, पैसे आहे ना
हा
आठवड्याला पैसे पाठवत जा.
नक्की ना. किती पाठवायचे फक्त तू मेसेज टाकायचा. दोन दहा पन्नास काय जे लागेल ते.
रोज रोज दहा हजार पाठवत जा. हा बरं बरं.
अहो, तुझ्यापेक्षा पैसा लई आहे का? तू म्हणजेच पैसा आहे.
तेल पण पाठवत जा, गाडीला डिझेल बिझल सगळं पाठवत जा तिकडून.
अहो पैसा पाठवला म्हणजे मग सगळं आलं ना त्याच्यामध्ये.
आपलं तेल.
अच्छा अच्छा, आपल्या कंपनीचा ब्रँड तुला आवडतो का?
हा हा
ठीक आहे ठीक आहे. एक एक कॅन आहे ना ती पाठवून देतो.
हा एकच दोन पाठवा.
नाही नाही, दोन काला खराब होऊन जातील. एक कॅन आहे ना जवळजवळ वर्षभर पुराल ना.
हा हा ते आहे बा बरं.
आणि दर सहा महिन्याला माझा चक्कर चालूच राहतो.
हा
हा येऊ मग. ठीक आहे, येतो का?
या. ती बॅग अशी नका लटकावू, नीट लटकावा ना अशी नीट.
हा हा, अशी घेतो. ठीक आहे ठीक आहे.
हा जा व्यवस्थित.
आता आहे ना रि रिक्षा करून रेल्वे स्टेशनला जातो. फर्स्ट क्लासचं रिझर्वेशन केलेलं आहे, काही काळजी नको करू मस्तपैकी.
बरं बरं. आणि भाजी पोळी दिलेली आहे, ते खाऊन घेसाल रेल्वेमध्ये.
हा हा, हो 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 हा.
हं?
मी साधारण आहे ना आज नाही पण उद्या संध्याकाळी पोहोचल तिथं.
बरं बरं ठीक आहे, चला.
हां, थायलंडला जायचं आहे ना?
हो हा हा हा.
हां,
कुठं आलं होतं थायलंड?
आता तू ये ना, तुला आता इन- याचा जगाचा नकाशा दाखवावा लागेल आणि त्याच्यामध्ये थायलंड कुठे आहे?
हा ते बघावं लागन.
हा हा हा, मी हां हां.
नाही दिल्ली पाहिली मी ना, पण तेच नाही पाहिलं आपल्याला.
अरे दिल्लीला काय, दिल्लीला काय आहे?
काहीच नाही.
तू जेव्हा थायलंडला येशील ना माझ्या बरोबर, मग म्हणाल आयला काय माझ्या नवऱ्याने मला थायलंड दाखवलं.
हा बया बरं बरं ठीक आहे.
अहो इतका स्वच्छ देश आहे, इतका स्वच्छ देश आहे काय सांगावा.
हा
आणि तिथल्या स्त्रिया पण आहे ना एकदम अशा काळजी घेतात आपल्या नवऱ्याची.
हा बरं तुम्हाला सोडायला येऊ का रेल्वे स्टेशन पर्यंत?
नाही नको नको नको, जातो.
येते ना.
नको.
तसं कुलूप लावायला घराला, मला करमत नाही हो.
मग मी तिकडे फिरत फिरत येईल ना तिकडून मग.
हे बघ. नाही, बाहेर पावसाचं वातावरण आहे तर.
मी काय चिखलाची काय हिरगळून जाणार आहे? हा.
मग बसून द्यायला येते का?
हा.
चल मग.
चला.
चल चल.
बघा बरं, असं प्रेम पाहिजे तुमचं माझ्यावर.
एकदम मस्त मग चल.
मग
नमस्कार.
नमस्कार. कोण आलं बाई?
मी थायलंडमधून आलो, थायलंड.
हा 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 हा.
तुमचा नवरा आहे ना तिकडं?
हो.
तर त्यांचा मी मित्र आहे.
त्यांचे मित्र आहे का तुम्ही?
हो हो हो.
असं.
हा, पाऊस पडतोय ना?
हा, पाऊस येतोय ना बाहेर.
हा हा.
मग
तर त्यांनी तुमच्याकडे मला पाठवलं.
बरं बरं, पाठवलं का?
हा, ये हे सामान दिलं त्यांनी.
कशासाठी? हा हा हा. लय जड आहे ग, लय जड आहे माय.
म्हणे माझ्या बायकोला द्या म्हणे.
हा बरं, अजून?
अजून काय नाही, मग तुमची भेट घ्यायला लावली, हे सामान द्यायला लावलं.
अहो काय बोलता, भेट घ्यायला लावली?
भेट म्हणजे हे सामान द्यायला भेट घ्यायला लावली ना.
असं असं.
हा बरं, मग
अजून काही नाही पाठवलं का? तेलाचा डबा कुठे?
तेलाचा डबा ते स्वतः विमानाने पाठवणार.
घेऊन
मला तेलाचा डबा धरता आला नसता ना, तो विमानानंच येईल आता.
असं असं असं.
हे बाकीच्या वस्तू त्यांनी पाठवले.
बरं बरं.
हा बरं वहिनी, हा हा, एक बोलायचं होतं.
हा बोला ना. वहिनी पैसे कसले लाज, बोला तुम्ही, स्पष्टच बोलायचं.
हा
वहिनी सगळं शेअर करत असते, बोला.
हो वहिनी, काय झालं, मी थायलंडला गेलो होतो ना, तिकडं मी एका महिन्यात दोन लाख रुपये कमवले.
हा. अरे बापरे, दोन लाख रुपये कमवले का म्हणे?
हा हा.
असं असं
आता ते मला आहे ना उधळायचे, म्हणजे मजा करायची मला
असं असं. ते माझ्यावरच उतळा ना मग.
तुमच्यावर.
मग मी तुमची वहिनी आहे ना.
पण मग मला काय भेटेल?
तुम्हाला काय भेटायचं म्हणजे?
नाही, तुमच्यावर उधळले तर मला काय भेटेल?
बरं, तुम्हाला काय पाहिजे?
आता काय गोष्टी घ्या समजून.
काय?
हे आता माणूस काही गोष्टी लागतात ना त्याला, नाही का?
अहो, लय लाजता तुम्ही, बोला बा.
हा, समजून घ्या तुम्ही.
बोला, लय लाजू नका, बोला पटकन.
हा
बोला पटकन, लय लाजू नका.
काय नाही, मग सोबत भेटले असते तुमचे तर बरं झालं.
अहो ते दोन लाख रुपये मलाच द्या, मी जिथे तुमच्या सोबत नाही का?
काय बोलता?
हा मग
अहो मग <laughs> घेऊन टाका ना दोन लाख रुपये तुम्ही.
द्या मग.
चला मधी देतो.
हं, चला, दोन लाख कोण सोडल, चला चला.
हा
लगाड्या आहे ना, दोन दिवस झाले घरी फोन केला नाही, बायको वाट पाहत असेल फोनची. हॅलो शांता, थायलंडमधून बोलतो.
हॅलो. हा बोला.
कसं काय चाललं तुझं?
कसं काय चालणार म्हणजे आता काही?
अगं बरं चाललं का?
हा बरं आहे, बोला.
काय आहे, दोन दिवसापासून फोन केला नव्हता ना, वेळच भेटला नाही म्हणून म्हटलं मग आता फोन करावा.
हा बरोबर. बरं बोला. हॅलो.
हा शांता, मी काय म्हणतो, येतो का आवाज क्लिअर येतो का?
काय हो? हा येतोय आवाज, बोला.
अगं मी माझा मित्र पाठवला होता तुझ्याकडं,
हा बोला ना.
तो अ, थायलंडवरून तुझ्याकडं आला होता इकडं, भेटला का?
हो ना, आला ना, बोला ना. हो आला होता.
आणि आपली बॅग आहे ना, त्या बॅगमध्ये मी काही तुला खायच्या वस्तू दिल्या होत्या, आल्यात ना?
हा आल्या. हो.
हॅलो शांता, मी त्याला दोन लाख रुपये उसने दिलेले होते, त्यांनी ते तुला दिले का?
काय हो?
हॅलो, अगं दिले का? हॅलो, आली बोला ना का बरं गाड्या. हॅलो ए शांता, आईला महत्वाचं बोलू राहिलो नाही का बरं उत्तर देईना? हॅलो हॅलो, अगं बोल ना. अगं त्यांनी दिले का दोन लाख रुपये आपले परत? म्हणजे तुला दिले का त्यांनी? तुझ्याजवळ द्यायला सांगितले होते. अगं आपण त्याला उसने पैसे दिलेले होते ते, अहो त्याच्याकडे पैसे आलेले होते ते, त्यांनी दिले का तुला? अगं मी काय म्हणतो, आता दोन लाख रुपये दिले का त्यांनी तुला? काय डोक्याला ताण झाला गाड्याने, फोन तर चालू आहे आणि उत्तर का म्हणते ना ती? अगं त्यांनी दोन लाख रुपये दिले का तुला येडपट?
Hello hello
Hello hello hello
चष्मा काढ. काय झालं?
hello, अगं दोन लाख रुपये दिले का? आवाजच आहे ना. हॅलो, चल नंतर बोलतो आता आहे ना.
नंतर बोलतो.
हो ना, महत्वाचं बोलायचं आणि आवाजच बंद झाला तिकून.
माझ्या नवऱ्याकडूनच पैसे घेतले आणि माझ्यासोबतच मजा केली. काही नाही खरं देवा. म्हणे का म्हणे मी थायलंड म्हणून दोन लाख रुपये कमवून आलो. कसलं रे देवा, नवऱ्याला काय सांगू मी माझ्या, असं झालंय. बाबा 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 बाबा, खरं नाही रे देवा. रामकृष्ण हरी विठ्ठला. तोंड दाखवायची लायकीचं नाही ठेवलं या माणसाने मला. आता कसं करू, नवऱ्याला काय सांगू? मेल्या मुर्द्याचं आहे ना आज आहे ना मुर्दाच पाडते मी नाही का आज. याला शोधते कुठं तर जाऊन, आणि हा भेटला नाही तगडा धरूनच सपकते मी.